नमस्कार शेतकरी बांधवांनो, माहिती सेवामध्ये आपले स्वागत. बेमोसमी पाऊस, अवकाळी, गारपीट, कमी पर्जन्यमान या नैसर्गिक संकटासोबतच मानवनिर्मित संकटांचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. त्यातच उत्पादन खर्च अधिक तर उत्पन्न कमी अशा दुष्टचक्रात कांदा व्यवसाय सापडलाय. वाढत्या महागाईत शेतीकामासाठी लागणाऱ्या सालगाड्यांची मजुरीने लाखोचा टप्पा पार केला आहे. ग्रामीण भागात मजुरांची संख्या भेडसावत आहे. गेल्या काही वर्षापासून बी बियाणे, रासायनिक खते यांचे वाढते दर, मजूर टंचाई, रोजगाराची वाढती स्पर्धा, लागवड खर्चात मोठ्या प्रमाणात झालेली वाढ, सालगाड्यांची वाढलेली मजुरी, निसर्गावर आधारित शेती, विविध नैसर्गिक संकटे आदी अनेक समस्यांच्या दुष्टचक्रात शेती सापडल्याने शेतकरी चिंतेत असल्याचे चित्र आहे. या सर्व समस्यांवर मात करत कांदा उत्पादक शेतकरी कांदा पिकवत आहे. परंतु जगभरात भारतीय कांद्याला मागणी आहे. मात्र केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणांमुळे कांदा उत्पादक, व्यापारी व निर्यातदारांना सातत्याने फटका बसत आहे. परिणामी देशाचे परकीय चलन बंद झाले. तसेच बेभरवशाच्या निर्यातदार देश म्हणून भारताची जागतिक बाजारपेठेत ओळख निर्माण झाली आहे. परिणामी आयातदार देशांनी इतर देशांचे पर्याय शोधले. हे अस्थिर धोरण शेतकऱ्यांच्या मुळावर आहे. तर स्पर्धक कांदा उत्पादक देश मालामाल होत असून भारतीय कांदा उत्पादक, व्यापारी व निर्यातदारांच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होत आहे. केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणाचा फायदा चीन, पाकिस्तानसारख्या शत्रू राष्ट्रांना होत आहे. यासह इजिप्त, यमन, तुर्की, इराण असे देश निर्यातदार म्हणून पुढे येत आहे. कांदा उत्पादकांच्या तुलनेत ग्राहक संख्या अधिक असल्याने मतांचा डाव साधण्यासाठी सातत्याने कांदा उत्पादकांना अडचणीत आणले जात आहे. तर ग्राहकांसाठी कांद्याची उपलब्धता व दर नियंत्रणासाठी ग्राहक व्यवहार व वाणिज्य मंत्रालय हस्तक्षेप करते. कुठलीही भरमसाठ दरवाढ नाही, त्यात ग्राहकांची ओरड नाही. असे असताना लोकसभा निवडणुकीचे गणित समोर ठेवून गेल्या आठ महिन्यांपासून हस्तक्षेप करून हा खेळ सुरू आहे. गेल्या वीस वर्षात किमान निर्यात मूल्य व निर्यात बंदीसारखे शस्त्र उपसून कांदा उद्योगाला अडचणीत आणण्याचा डाव खेळला जात आहे. गेल्या वर्षी ऑगस्टपासून हा हस्तक्षेप सुरू आहेच, तर आठ डिसेंबरपासून थेट निर्यात बंदीचे हत्यार उपसून संपूर्ण व्यवस्था अडचणीत आणली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास सातशे कोटी रुपयांची ही निर्यात घटल्याची स्थिती आहे. कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी यासाठी कांदा निर्यातदार संघटनेने अटी शर्ती घालून निर्यात होऊ द्या अशी वारंवार विनंती करून पत्रव्यवहार केला आहे, मात्र त्याकडे दुर्लक्ष आहे. तर केंद्र सरकारने राष्ट्रीय सहकारी निर्यात मर्यादित एन सी ई एल या संस्थेला नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांद्याच्या निर्यातीस परवानगी दिली, मात्र जाहीर केलेल्या कोट्याच्या अजून दहा टक्केही कांदा निर्यात झालेला नाही. या संस्थेकडे पुरेसे मनुष्यबळ वा पायाभूत सुविधा नसल्याने त्याचा फायदा शेतकऱ्यांना झालेला नाही, तर निर्यातदार व त्यावरील अवलंबून घटक पूर्णतः अडचणीत आले आहे. Bangladesh, Malaysia, U A E, Sri Lanka, Nepal व इंडोनेशिया या सहा प्रमुख आयातदार देश आहे. पूर्वीच्या या आयातदार देशांमध्ये मागणी वाढवणे गरजेचे होते, मात्र सरकारची यासंबंधी इच्छाशक्ती दिसत नाही. या देशांऐवजी सरकारने Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये निर्यात करण्यास परवानगी दिली, परंतु या देशांनी प्रतिसाद दिलेला नाही. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा शेती करणे खूप अवघड झाले आहे, कारण उत्पादन खर्चा इतके उत्पन्न होणेही कठीण झाले आहे. कांदा पिकामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती डबघाईला आली आहे. कांदा शेती करावी की नाही असा शेतकऱ्यांसमोर प्रश्न पडला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली यावर तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच प्रकारे नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या Mahiti Seva या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.